नमस्कार, मी POONAM माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग असं थालीपीठ. तर थालीपीठ अगदी सोप्या पद्धतीने आणि घरातल्या सर्व साहित्यात कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये घेऊया साधारण 1 ते 1.5 वाटी बाजरीचं पीठ. तर आता बाजरीऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ सुद्धा घेऊ शकता किंवा बाजरीचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. तर मी इथे 1.5 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर 2 वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता इथे गव्हाचं पीठ 2 वाटी घेतल्यानंतर आपण घेऊया साधारण अर्धा वाटी बेसन पीठ. बेसन पिठाचं प्रमाण बाकीच्या पिठापेक्षा कमीच ठेवायचं आहे, कारण जेव्हा आपण थालीपीठ थापतो तेव्हा बेसन पीठ जास्त असल्यामुळे ते थालीपीठ आपल्या हाताला सतत चिकटू शकतं किंवा ते तुटू शकतं, त्यामुळे बेसन पिठाचं प्रमाण कमी ठेवायचं. त्यानंतर इथे मी थोडासा मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो सुद्धा थोडासा मध्यम आकाराचा चिरलेला आहे. खूप बारीक चिरायचा नाहीये, थोडासा मध्यम आकारामध्ये चिरायचा आहे. त्यानंतर आता आपण इथे घालून घेऊया थोडीशी हळद. तर आता हळदही अगदी चिमूटभर घालायची आहे. त्यानंतर आता आपण इथे वापरणार आहोत लाल तिखट. लाल तिखट सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. तुम्हाला जर फार तिखट हवे असेल तर थोडंसं जास्त घाला. त्यानंतर इथे मी वापरणार आहे 1 चमचे धने पावडर आणि 1 चमचे जिरा पावडर. तर आता धना पावडर किंवा जिरा पावडर तुम्ही स्किप केली तरी पण चालणार आहे, परंतु जर टाकली तर थालीपीठाची चव अगदी उत्तम येते. त्यानंतर आता आपण इथे घालून घेऊया चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि त्यानंतर आता सर्व साहित्य हे एकजीव करून घेऊया. हाताने सगळे मसाले हे व्यवस्थित असे सगळ्या पिठाला लागावे म्हणून आधी पाणी घालण्यापूर्वी 1 ते 2 मिनिटं हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण भिजवून घेऊया. तर आता पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊया. तर आता आपण चपातीचं पीठ जसं भिजवतो त्याप्रमाणेच हे पीठ मी इथे भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पोळपाट घेतलेला आहे आणि त्याचसोबत एक छोटा नॅपकिन मी ओला करून घेतलेला आहे. तुम्ही जर नॅपकिन वापरणार नसाल तर बटर पेपर किंवा सिल्वर पेपर वापरला तरी सुद्धा चालणार आहे. तर आता एक पिठाचा गोळा आपण इथे घेऊया आणि तो व्यवस्थित असा बोटाच्या साहाय्याने आपल्याला थापून मोठ्या आकाराचा बनवायचा आहे. म्हणजे जशी आपण भाकरी थापतो ना त्याचप्रमाणे करायचं आहे, परंतु आपल्याला सतत अधूनमधून पाण्याचा हात या पिठाला लावायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपलं हे जे थालीपीठ आहे ते पटपट असं मोठा आकार घेतं आणि आपल्या हाताला अजिबात चिकटत नाही. तर तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटांमध्ये हे माझं थालीपीठ थापून झालेलं आहे.
त्यानंतर आता या थालीपीठला आपण एक दोन ठिकाणी छोटे छोटे गोल करून घेणार आहोत बोटाच्या साहाय्याने. अशा प्रकारे आपल्याला हे गोल करून घ्यायचे आहे. त्यामुळे जेव्हा आपण हे थालीपीठ तव्यावर भाजतो तेव्हा आपण यामध्ये तेल सोडू शकतो. तर आता तवा सुद्धा गरम झालेला आहे आणि त्यावर सुद्धा सगळ्यात आधी आपण तेल टाकून घेऊया. आणि आता सर्व बाजूने मी असं तेल व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे तव्यावर. त्यानंतर आता आपण जे थालीपीठ बनवलं होतं ते आता आपण या तव्यावर टाकून घेऊया. अशा प्रकारे पटकन हा नॅपकिन बाजूला करून घ्यायचा आहे. आता पुन्हा याच्या चारी साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण जे गोल केलेले होते थालीपीठला त्यामध्ये सुद्धा मी थोडं थोडं तेल सोडत आहे. आणि आता थोडासा मीडियम गॅस करून यावर मी झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. तर एक 5 ते 7 मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता एका साईडने व्यवस्थित असं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. आता पुन्हा आपण याला चारी बाजूने तेल सोडून घेऊया आणि पुन्हा यावर झाकण ठेवून पुन्हा 3 ते 4 मिनिटं हे व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने आपलं थालीपीठ अगदी खमंग असं भाजलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.